कसं तुमचं लोकमत कुणाला?
भारतीय जनता पार्टीला.
माझं तर लोकमत आणि संपूर्ण जनतेचं विकासाला आणि विकासाचं कार्य तर श्री किशोरभाऊ जोरगेवार करत आहे.
बरेचसं खूप काही चंद्रपूरमध्ये किशोर भाऊंनी केलं आहे, तर माझं मत किशोर भाऊलाच.
नमस्कार, लोकमतमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण येऊन पोहोचलेलो आहोत chandrapur vidhansabha मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचे प्रवीण पडवेकर व भाजपचे उमेदवार किशोर जोरगेवार यांच्यामध्ये थेट लढत दिसून येत आहे. नेमकं जनतेचा कौल कोणाकडे, आज आपण आपल्या लोकमतच्या या स्पेशल कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर चला पाहूया chandrapur vidhansabha मतदारसंघातील मतदारांचा लोकमत कुणाला. दादा, काय सांगाल, काय सध्या परिस्थिती आहे तुमच्या मतदारसंघामध्ये?
माझं तर लोकमत आणि संपूर्ण जनतेचं विकासाला आणि विकासाचं कार्य तर श्री किशोरभाऊ जोरगेवार करत आहे आणि या चंद्रपुरातून त्यांच्या विकासाकडे लक्ष देऊन समस्त जनतेचं मनपूर्वक त्यांच्यावर प्रेम पण आहे आणि मोठ्या संख्येने यावेळेस त्यांना लोक उमेदवारीच्या मतदानात घोषित करणार आहे.
प्रवीण पडवेकर आणि किशोर जोरगेवार यांच्या लढतीला तुम्ही कसं पाहता?
वन साईड मॅच आहे, कारण की किशोरभाऊ जोरगेवार जे आहे अपक्ष आमदार होते, पण त्यांनी या chandrapur शहरासाठी, या chandrapur जिल्ह्यासाठी विकास निधी इतका जबरदस्त आणला. विकास गोरगरिबांची मदत करतात आणि तसेच नाही तर त्यांच्याजवळ कुठल्याही धर्माचा असो, हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, कोणीही असो, त्यांच्या दरबारात गेला की तो खाली हात वापस येत नाही आणि जे काही समस्या आहे त्या सुटल्याशिवाय राहत नाही.
दादा, तुमचं लोकमत कोणाला?
माझा कमळला आहे.
कमळला आहे.
किशोर भाऊ जोरगेवार.
कसं पाहता निवडणुकीला तुम्ही?
वन साईड पाहत.
काय पाहून मतदान करता?
आम्हाला त्याच्याकडून सर्व प्रकारची मदत मिळते म्हणून आम्ही त्यांना देतो.
मग विकास कामे झाली चंद्रपूरमध्ये?
हो.
हो, झाली.
विकास कामे झाली चंद्रपूर?
हो, झाली.
तसं तर खूप किचकट झालेलं आहे, परंतु असं वाटते की एक जो अन्याय झालेला आहे ब्रिजभूषणभाऊ पाझारेवर, तर तो अन्याय आम्ही दूर करण्यास सक्षम आहोत असं मला वाटते. म्हणजे
काय विकास व्हावा वाटते या vidhansabha क्षेत्रामध्ये?
विकास तर भरपूर पाहिजे ना आपल्याला. आपल्याकडला रोडचा प्रॉब्लेम आहे, आपल्याकडला एज्युकेशनचा प्रॉब्लेम आहे, हे सगळे प्रॉब्लेम आपल्याला सॉर्ट आउट झाले पाहिजे. एक असा आपला माझा पर्सनली असा विचार आहे.
प्रवीण पडवेकर व किशोर जोरगेवार यांच्या लढतीला कसं पाहता?
जोरगेवार यांची जी मागच्या वेळची जी स्थिती होती ती अपक्ष होती, लोकांनी सहानुभूतीपोटी त्यांना मतदान केलेलं होतं आणि अपक्ष निवडून आल्याच्यानंतर त्यांच्याकडून काही ज्या अपेक्षा होत्या त्या आपल्या आमच्या जनतेला, चंद्रपूरवासियांना काही पूर्ण झाले नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळे तसं तर काही होणार नाही. आणि पडवेकर भाऊपेक्षा त्या काँग्रेसवाल्यांनी समजा जर झोळेला जर सीट दिली असती तर त्यांची सीट शुअरली निघली असती.
बेरोजगारी है और सबसे ज़्यादा एजुकेशन में सबसे ज़्यादा गवर्नमेंट ने भर देना चाहिए, क्योंकि उसके वजह से सबसे ज़्यादा जो लोग ऊपर आते हैं वो बहुत नीचे चले जा रहे हैं और बेरोजगारी।
और जो मध्यम वर्ग या मिडिल क्लास जो लोग हैं उसके बारे में सबसे पहले गवर्नमेंट ने सोचना चाहिए, क्योंकि पेट पे लात मारे वो बहुत ज़्यादा हो रहा सर। पेट में लात मारने के बाद में अभी जो यानी कैसा सब कुछ
क्या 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 विकास होना चाहिए आपके हिसाब से ये मतदान, ये विधानसभा क्षेत्र में?
अभी ये कैसा है सर, अभी जो भी कुछ है किसको वोटिंग देंगे इसमें ये chandrapur में थोड़ा आदमी कंफ्यूज है, डिस्प्यूट हो गया है सर।
महागाई, बेरोजगारी आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिक्षण असा मुद्दा या तरुणांनी आपल्यासमोर घेतलेला आहे. आपल्यासोबत आणखी काही युवक आहेत, त्यांना सुद्धा विचारूया. सर, काय सांगाल, काय तुम्हाला वाटतं की कसं तुमचं लोकमत कुणाला?
भारतीय जनता पार्टीला. भारतीय जनता पार्टी याच्यासाठी त्यांनी विकास केला आहे देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, चंद्रपुरात पण लोकांना दिसत नाही तो विकास, पण आजूबाजू पाहिलं तर विकास झालेला आहे.
माझं लोकमत काही नाही आहे. जेव्हा ते निवडून येतील तेव्हा ते आमच्या मागण्या पूर्ण करतील तेव्हा ठीक आहे. येऊन पाहून जातात ना, काय करतात ते.
लाडकी बहीण योजना बंद झाली
लाडकी बहीण योजना आम्ही तर फॉर्म नाही भरला, पण ज्यानं भरला तिकडे पैसे वाढवले ना, 80 रुपये किलो. गरीब माणूस खाऊ शकते का तांदूळ 80 रुपये किलोचे खाऊ शकते का?
म्हणजे महागाई वाढली.
मग महागाई वाढली, त्याच्यात भाव कमी करा ना. लाडकी योजनेचे पैसे बंद करा ना. कोण सांगितलं का? इतक्या दिवसात त्याला काम नाही सुचलं नाही, या 3 महिन्यातच काम सुचलं की लाडक्या बहिणीची योजना काढायची.
मेरा लोकमत अभी चल रहा है अपने chandrapur शहर में माननीय पडवेकर साहब, और हमारा कहना है कि chandrapur शहर में अच्छे से अच्छा काम होना चाहिए। और हमारे विधायक जी जो है अभी के पोजीशन में chandrapur शहर में काम नहीं हो पाया है पूरी तरीके से। और हमारा कहना यह है कि आने वाले चुनाव में ज़्यादा से ज़्यादा वोट देकर प्रवीण पडवेकर जी को ज़्यादा से ज़्यादा वोटों से चुन के लाना हमारा कर्तव्य है।
दादा, तुमचं लोकमत कोणाला?
किशोर भाऊ जोरगेवार यांना.
काय विकास कामे झाली?
विकास कामी तर भाऊंनी आता सांगण्यापुरतं तर खूप काही आहे. जसं मी प्रोडली ग्रामपंचायतला सरपंच आहे, तर माझ्या गावामध्ये स्मशानभूमी दिली, पांदन रस्ते दिले, रोड नाल्या दिले, तसेच 30-30 लाखाचे 2 समाज मंदिर दिले, आणखी बरेचसे खूप काही चंद्रपूरमध्ये किशोर भाऊंनी केलं आहे. तर माझं मत विकास किशोर भाऊलाच.
प्रदूषण हा एक प्रमुख मुद्दा म्हणून चंद्रपूरमध्ये नेहमी चर्चेत असतो. प्रदूषण साठी कसं पाहता तुम्ही या विधानसभा क्षेत्राला?
प्रदूषण तर आता बघा MIDC area आहे, प्रदूषण तर खूप काही आहेच, तरी भाऊचे अथक प्रयत्न प्रदूषणासाठी चालूच आहे आणि ते करतील 100% आणि प्रदूषणमुक्त chandrapur करेल असा मला किशोर भाऊवर नक्की विश्वास आहे.
आमचं माननीय श्री किशोरभाऊ जोरगेवार साहेबांना आहे.
विकास कामेबद्दल काही महागाई, बेरोजगारी काही आहे इथे?
नाही, कामं तर खूप झालेले आहे, विकास कामे खूप झालेले आहे याच्यात.
महागाई, बेरोजगारी हा काही प्रमुख मुद्दा आहे तुमच्यासाठी?
नाही, तसं तर खूपसे कामं भाऊनी केलेले आहे आणि याच्यासाठी तर प्रयत्न चालूच आहे भाऊचे.
किशोर जोरगेवार आणि प्रवीण त्यांच्यामध्ये लढत आहे. या लढतीला कसं पाहता तुम्ही?
लढत तर वन साईड आहे किशोरभाऊ जोरगेवार साहेब, काऊन की त्यांच्या सामान्य नागरिकांसोबत खूप अटॅचमेंट आहे आणि खूप लोकांचे कामं केलेले आहे.
दादा, तुमचं लोकमत कोणाला?
आपला किशोर भाऊ, आपला एकच भाऊ किशोर भाऊ, फिक्स नगरसेवक.
एकच भाऊ किशोर भाऊ यांचं लोकमत त्यांच्याकडे दिसत आहे. दादा, काय सांगाल, तुमचं लोकमत कोणाला?
लोकमत बल्लारपूर विधानसभेमध्ये सुधीर भाऊला आणि chandrapur vidhansabheमध्ये किशोर भाऊला.
chandrapur vidhansabha मतदारसंघामध्ये काही प्रलंबित कामे, काही विकासाची कामे झाली आहेत, समाधानी आहात तुम्ही?
आता खरं सांगलं तर 5 वर्षानंतर किशोर भाऊला चान्स भेटला डबल. आधी अपक्षामध्ये असताना त्यांनी प्रत्येक गावामध्ये काम दिले आहे.
महागाई, बेरोजगारी काही प्रमुख मुद्दे आहे तुमच्यासाठी?
सर्वात चंद्रपूरचा सर्वात मोठा मुद्दा म्हणलं तर प्रदूषण आणि प्रदूषणच समजून जा. तर आता किशोरभाऊ एकटे असताना म्हणजे अपक्ष असताना काही कामं केली, आता त्यांचे हात दुय्यम झाले कारण की भाजपाची साथ घेतली आहे. किशोर भाऊचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट म्हणजे चंद्रपूरकरांसाठी म्हणलं तर महाकाली महोत्सव. महाकाली महोत्सवमध्ये जी रॅली निघाली त्याच्यामध्ये प्रत्येक माणसाला काम होतं. ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरपासून ट्रॅक्टरच्या मालकाला, कोणत्याही चहा टपरीवाल्याला, खारी गरम विकणारवाल्याला, सर्वांना काम होतं. महाकाली महोत्सव म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाकाली महोत्सव हा पूर्ण माहीत झाला आहे. त्या त्या नावाने सर्व मोठं म्हणजे एक उत्सव चालू झाला आहे. किशोरभाऊ असणार किंवा नसणार, महाकाली महोत्सव चालू राहणार.
एक ताई आणखी आपल्या सोबत आहे, एक लाडकी बहीण आपल्या सोबत आहे. ताई, काय सांगाल, तुमचं लोकमत कुणाला? बोला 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 बोला.
किशोर भाऊ जोरगेवारला. किशोर.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले?
हो, मिळाले.
काय केलं त्या पैशाचं?
काही नाही, आर्थिक अडचण दूर केली.
आर्थिक अडचण दूर केली.
हा.
खुश आहात तुम्ही लाडकी बहिणीच्या योजनेपासून?
हो, खुश आहे.